श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकाच्या कश्यपुला अस्तिकाची देण्या गती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्याची भीती योगीश्वर हाच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरावली, कधी नर्मदेच्या काठी कधी बसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला माध्यानीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.